अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओवर सुरुवात करते. बघा, स्वामी समर्थ महाराजांची आपल्या पुण्यतिथी लवकरच येत आहे, सव्वीस एप्रिल रोजी आहे, म्हणजे वार शनिवार लवकरच आलेला आहे. तर आजचा आपला व्हिडिओ गुरुचरित्र पारायण कशा पद्धतीने करायचं किंवा गुरुचरित्राचे नियम कोणकोणते आहेत या संबंधीचा आहे. गुरुचरित्राचे नियम बघा, आपल्या मनात विचार येणं हे देखील स्वामींचीच इच्छा लागते, म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करावं ही इच्छा येणं देखील महाराजांचीच इच्छा लागते. पण ही इच्छा आली आहे, आपल्याला पारायण करायचं आहे, पण त्याचे नियम काय, अटी काय, कशा पद्धतीने आपण पारायण करायचं आहे हे अगोदर जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. आजचा व्हिडिओ स्किप न करता, खरंच सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजेच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. नाहीतर भरपूर लोक असे असतात कन्फ्यूज होतात आणि कमेंट बॉक्समध्ये मग नंतर मी जे उत्तरं व्हिडिओमध्ये दिलेली असतात तेच तेच प्रश्न परत तुम्ही विचारता, तुम्ही स्वतः कन्फ्यूज होत असता. तर तुम्ही स्किप न करता व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. तर आता गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हटलं की आपल्याला नियम अटी देखील तितक्याच पाळणं महत्वाचं आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण हे असं आहे ज्याला सगळे नियम कडकडीत पाळावेच लागतात आणि ज्यांना नियम पाळणं शक्य आहे त्यांनीच गुरुचरित्राचं पारायण करावं असं देखील माझं म्हणणं आहे. कारण काय होतं माहितीये का, आपण पारायणाला बसतो, नियम आपण व्यवस्थित पाळत नाही, म्हणजे ते त्याचे जे काही नियम आहेत घरातल्या प्रत्येक व्यक्तीने पाळावे लागतात आणि जर नाही पाळले तर त्याचे दोष आपल्याला व आपल्या संपूर्ण कुटुंबाला त्याचे दोष लागत असतात आणि ते आपल्याला नको आहे. आपण महाराजांची सेवा करतोय, बघा, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र असं का म्हटलेलं आहे. आपल्या मनाचे शुद्धीकरण तिथून करायचं आहे, मनाचे शुद्धीकरणापासूनच गुरुचरित्राच्या पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर वीस एप्रिल रोजी म्हणजे वीस तारखेपासून, म्हणजे पुढच्या रविवार, आता बरोबर आठवडा आहे त्याच्या अगोदर व्हिडिओ टाकते, येणाऱ्या रविवार, आज रविवार आहे, येणाऱ्या पुढच्या रविवार पासून आपल्याला शनिवार म्हणजे असे सात दिवसांचं आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आपल्या जवळपासच्या मठात केंद्रात गुरुचरित्राचं पारायण नक्कीच सुरू होणार आहे या दिवसापासून. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये मठामध्ये तुमचे नाव नोंदणी सुरू असेल, नाव नोंदणी करून घ्या व तिथे करा. आपलं गुरुचरित्राचं पारायण मठात केंद्रात केल्यामुळे काय होतं, आपल्याला आनंदपटीचं असं फळ मिळत असतं तिथे. म्हणजे आपण घरामध्ये एकटे पारायण करतो म्हणजे आपल्याला एक गुरुचरित्र केलेलं फळ मिळत असतं, पण मठामध्ये जितके लोक असतात तितक्या लोकांचं असं आनंदपटीचं फळ आपल्याला गुरुचरित्राचं मिळत असतं. त्यामुळे जर मठात व केंद्रात जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच करायचं आहे. मा- माहिती आहे प्रत्येकाचे काही ना काही तर प्रॉब्लेम्स असतात, आर्थिक अडचणी असतात, लहान मुलं असतात, वयस्कर घरामध्ये असतात, यामुळे आपण मठात केंद्रात जाऊ शकत नाही व आपण घरी करण्याचं नियोजन केलेलं असतं. तर घरामध्ये करायचं असेल तर नियम अटी काय आहेत हे सगळं जाणून घेणं अतिशय महत्वाचं आहे. सगळ्यात अगोदर गुरुचरित्राचं पारायण मना करणं हे मनामध्ये येणं देखील महाराजांची इच्छा आहे आणि गुरुचरित्राचं पारायण करणारे आपण कोणीच नाही, आपल्याकडून करून घेणार देखील आपले स्वामी महाराजच आहे. त्यामुळे जेवढे आपले स्वामी सेवेकरी आहेत, दत्त सेवेकरी आहेत, ते सगळे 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 आता पारायणाला बसणार आहेत. आणि आपल्या ज्या महिला आहेत, मासिक धर्माच्या डेट आहेत, म्हणजे त्या आठवड्यामध्येच किंवा येणाऱ्या काही दिवसामध्येच आहेत बिचारे, त्या आता कोणाकोणाच्या घरी पारायण देखील सुरू झालेलं असेल, कारण पुढे जाऊन त्यांना पारायण करता येणार नाही, कारण मासिक धर्माची अडचण आहे. त्यामुळे आपल्या भरपूर अशा सेवेकरी देखील आहेत, त्यांनी लवकरच पारायणाला सुरुवात देखील केली असणार आहे, नक्कीच केली असणार आहे. बघा, गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हटलं की नियम पाळणं तितकं महत्वाचं आहे. सगळ्यात पहिला नियम, गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे म्हटल्यानंतर घरामध्ये मांसाहार करायचा नाही. तुम्हीच काय, पारायण करणाऱ्या व्यक्तीनेच काय, घरातली कोणत्याच व्यक्तीने तुम्हाला घरामध्ये मांसाहार करायचा नाही, घरामध्ये आणायचा देखील नाही, खायचा देखील नाही. मद्यपान धूम्रपान पूर्णपणे वर्ज्य आहे, मांसाहार पूर्णपणे कडकडीत वर्ज्य आहे. मग तुमच्या घरातील एखादा व्यक्ती असा असतो जो काही काही केले नाही ऐकत नसतो, तर अशा वेळेस नक्कीच तुम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करा. कारण बघा, कोणतीही स्त्री स्वतःसाठी कधीच कोणतीच गोष्ट करत नसते किंवा देवधर्माच्या मागे देवाच्या मागे हात धुवून कधीच कोणती स्त्री लागत नसते व स्वतःसाठी कधीच ती काही मागत नाही. संपूर्ण कुटुंबासाठी, कुटुंबातील व्यक्तीसाठी ती झगडत असते व त्यांच्यासाठीच कोणती ना कोणती तर सेवा करत असते, देव देवधर्म करत असते, सगळं काही आपल्या कुटुंबासाठी ती करत असते, स्वतःसाठी ती कधीच काही मागत नाही. हे देखील तुम्हाला तितकंच माहित आहे. त्यामुळे कृपया सगळ्या दादांना देखील अशी विनंती आहे, भरपूर दादा देखील आपले सगळे म्हणजे सगळे सेवेकरी करतात, पण कृपया सगळ्यांना विनंती आहे, जो कोणी हा व्हिडिओ बघतोय प्रत्येकाने जर गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच मांसाहार नक्कीच टाळायचा आहे. सात दिवस तुम्हाला फक्त खायचं नाहीये, सात दिवस तुम्ही नाही खाल्लं तर काय होणार नाहीये. आपल्या घरातली व्यक्ती आपल्यासाठी काही तर करत असेल तर नक्कीच तुम्ही ही गोष्ट करायला अजिबात विसरायची नाही, म्हणजे मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आणि जर ऐकत नसेल तर त्यांना कसं मॅनेज करायचं किंवा त्यांना कसं तुम्ही मनवायचं हे तुम्ही बघायचं आहे, कारण तुम्हाला आठवडा आहे, या आठवड्यामध्ये त्यांना तुम्हाला मनवायचं आहे. त्याच पद्धतीने बघा, ब्रह्मचार्याचं पालन, ब्रह्मचार्याचं पालन देखील आपल्याला करणं तितकंच महत्वाचं आहे. आता ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे काय, कधी कधी असं होतं की नवीन जे सेवेकरी जोडलेले आहेत त्यांना ब्रह्मचार्य म्हणजे तेच माहित नसतं. नवरा बायकोमध्ये कोणते संबंध ठेवायचे नाहीत या सात दिवसामध्ये, यालाच ब्रह्मचार्य म्हणतात. त्यामुळे तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन नक्कीच करायचं आहे, कडकडीत करायचं आहे. आपण ज्या जागेवरती रोज झोपतो ती जागा आपल्याला चेंज करायची आहे. आपल्याला चटई सतरंजीवरती झोपायचं आहे, आपल्याला गादीवरती बसायचं नाहीये, खुर्चीवरती बसायचं नाहीये. एवढ्या गोष्टींचं पालन करायचं आहे. आता काय खायचं काय नाही खायचं या संबंधीचा व्हिडिओ नेक्स्ट बनवेल, कारण बघा एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं की सगळे असे देखील सेवेकरी असतात, सगळा व्हिडिओ बघत नाहीत आणि काय खायचं काय नाही खायचं याची देखील माहिती खूप मोठी आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. तर त्याची माहिती नक्कीच काय खायचं, कोणते धान्य खायचे, कोणतं काय खाय काय खायचं नाही, हे सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. जसं की तुम्हाला सांगितलं, तुमची झोपण्याची जागा तुम्हाला चेंज करायची आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला खुर्चीवर बसायचं नाहीये, गादीवर बसायचं नाहीये, एवढी एक गोष्ट तुम्हाला टाळायची आहे. ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. त्याच पद्धतीने बघा, आपल्या तोंडातून या सात दिवसामध्ये कोणासाठी अपशब्द निघेल, कोणासाठी आपण वाईट विचार करत असो, अशी कोणतीच चूक करायची नाही. आपल्या हातून कोणाचा अपमान होईल अशी देखील कोणतीच चूक करायची नाहीये ह्या सात दिवसामध्ये. तरी देखील असं होतं बघा, गुरुचरित्राच्या पारायण वेळेस महाराज खूप परीक्षा बघतात, घरामध्ये वाद तंटे होतात. तर हे का होतात या संबंधी देखील नक्कीच व्हिडिओ बनवणार आहे, तुम्ही सगळे व्हिडिओ नक्कीच चेक करत जा. बघा आपण आपण जसं की सांगितलं आपल्या झोपण्याची जागा बदलायची आहे. मासिक धर्म आला, गुरुचरित्राचं पारायण करताना आपली तारीख खूप पुढची आहे आणि अचानकच आपला मासिक धर्म पंधरा दिवस अगोदरच आला, ही देखील अडचणच आहे, म्हणजे ही देखील परीक्षाच आहे. काही ना काही तर घरात असल्याशिवाय असं कधीच होत नाही, निगेटिव्ह एनर्जी वगैरे. तर बघा अशा वेळेस पारायणामध्ये सोडून न देता कोणाला तरी आपल्या घरातल्या दुसऱ्या व्यक्तीला हे कंटिन्यू करायचा करायला सांगायचं आहे. त्याच पद्धतीने जिथे सुतक वगैरे आहे, म्हणजे माती असेल, दहावा असेल, बारावा तेरावा असेल, तिथे जायचं नाहीये. वेळ तिथलं काही खायचं नाहीये. परान्न तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य आहे, त्यामुळे तुम्हाला बाहेरचं काही खायचं नाही. म्हणजे जिथे एखादा व्यक्ती वारलेला आहे, तुमच्या घरामध्ये पारायण सुरू आहे आणि तुम्ही तिथे दहावा, नंतर मातीला, दहाव्याला, बारावा तेरावा तिथे अजिबात जायचं नाहीये, तिथलं काही खायचं नाहीये. त्याच पद्धतीने तिथं जायचंच नाही मुळात, त्यामुळे खाण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे तुम्ही एवढी एक गोष्ट तुम्हाला नक्कीच पाळायची आहे. त्याच पद्धतीने बघा परान्न वर्ज्य आहे. घरामध्ये सात्विक जे भोजन तुम्ही करणार आहात, जेवण करणार आहात, तेच तुम्हाला खायचं आहे. आणि जे पारायणाला जी व्यक्ती बसली आहे ती व्यक्ती जे खाणार आहे तेच आपल्या महाराजांना देखील नैवेद्य दाखवायचे आहे सकाळ संध्याकाळ. पारायण आपल्या घरामध्ये सुरू आहे म्हणजे आपल्याला सकाळ व संध्याकाळ दोन्ही वेळेस आरत्या करायच्या आहेत. जर तुमची आरती सकाळी आठला असेल तर आठची किंवा दहाची आरती तुम्हाला करायची आहे. त्याच पद्धतीने सायंकाळच्या वेळेस देखील तुम्हाला आरती करायला अजिबात विसरायची नाहीये. परान्न आता बघा भरपूर लोक असे आहेत की आम्ही रूमवर राहतो, म्हणजे रूम घेऊन राहतो, आम्ही रूममेट आहे वगैरे. तर अशा लोकांनी काय करायचं, म्हणजे आम्हाला आम्हाला मेसचा डबा आहे, तर अशा लोकांनी काय करायचं, त्यांना पारायण करण्याची इच्छा असते किंवा ते पारायण करणार असतात, पण मेसच्या डब्यामुळे त्यांना जरा अडचण येत असते. तर अशा वेळेस तुम्ही नक्कीच ती जी मे तुमची जी मेस आहे तिना त्यांना रिक्वेस्ट करा की अशा असं ताई मी पारायणाला बसलो आहे किंवा बसली आहे, तर काय असेल ते सुचुरभूत होऊन शुद्ध सुचुरभूत होऊन मगच जेवण तयार करा. म्हणजे शिव आपल्या लागालागीचा हात, शिवता शिवतीचा हात आपला जेवणाला लागणार नाही किंवा कांदा लसूण त्या जेवणामध्ये पडणार नाही. आणि काय खाणार आहोत आपण, काय नाही खायचं आपल्याला, हे देखील त्यांना सांगायचं आहे. जर असं ते करू शकत असतील, असं भरपूर लोक देतात. आता काही काही ठिकाणी असतील की ते तुम्हाला डायरेक्ट सांगतील की आपल्या माझ्याकडून माझ्याकडून काही होणार नाही. तर अशा वेळेस देखील बघा तुम्ही मॅनेज करा ती गोष्ट, किंवा तेवढे दिवस तुम्ही तेवढे दिवस तुम्ही नक्कीच स्वतः बनवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे भाजी तरी कमीत कमी तुम्ही स्वतः बनवण्याचा प्रयत्न करा, भात तर खाणारच नाही तुम्ही, भाजी तरी तुम्ही स्वतः बनवण्याचा प्रयत्न करा, चपाती तेवढी तुम्हाला बाहेरून आणायची आहे. जर तुम्हाला मेसचा डबा द्यायला त्या मेसच्या मावशी तुमच्या तयार झाल्या की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही त्यांनी जेवण बनवून दिलेलं आहे, किंवा त्यांच्या घरात जरी कोणाला मासिक धर्म असेल तर त्या हात लावू देणार नाही, तर त्यांनी व्यवस्थित पाळून दिलेला आहे तुम्हाला. तर डब्बा डब्बा खाण्याच्या अगोदर प्रत्येक डब्यावर म्हणजे चपातीचा भाजीचा जो डब्बा आहे त्या दोन्ही डब्यावर तुम्हाला हात ठेवून अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणल्यामुळे काय होतं, आपल्याला त्या अन्नाचे परान्नाचे दोष लागत नाहीत, कुठलाच दोष आपल्याला लागत नाही. त्यामुळे तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायला विसरायचा नाहीये. ज्यांना मेसचा डब्बा आहे आता त्यांचा देखील प्रश्न हा सुटला असेल. आणि जर तुम्हाला बनवता येत नसेल तर थोडंसं मॅनेज करा थोड्या दिवसासाठी, म्हणजे सात दिवसासाठी तुम्हाला फक्त मॅनेज करायचं आहे. तुम्ही काय करू शकाल याच्यावरती तुम्ही नक्कीच विचार करायचा आहे. ताई आमचं भाड्याचं घर आहे तर आम्ही पारायण करू शकतो का? हो, तुम्ही स्वतः ते पारायण करू शकता. त्या भाड्याच्या घराचं देखील तुम्ही पैसे मोजताना, त्यामुळे ती वास्तू देखील तुमची आहे असं समजायचं आणि तुम्ही पारायण करायचं आहे. पारायणाची मांडणी कशी करायची ते देखील तुम्हाला माहित आहे. चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावरती पिवळा वस्त्र अंथरायचं आहे, महाराजांचा फोटो, मूर्ती जे काही असेल ते ठेवायचं आहे. त्यामुळे मूर्ती असेल तर अभिषेक घालायचा आहे, फोटो स्वच्छ करून त्यांना देखील अभिषेक घालायचा आहे. आणि कलश महाराजांच्या उजव्या बाजूला तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. ज्यांना कलश स्थापना करायची, अगोदर कलश स्थापना घरामध्ये आहे व त्यांना ज्यांना जमणार नाही कलश स्थापना करायला त्यांनी नारळ तिथे ठेवायचा आहे व दक्षिणा ठेवायचा आहे. शेवटच्या दिवशी म्हणजे गुरुपारायणाच्या सांग गुरुचरित्र पारायणाच्या सांगतेच्या वेळेस तुम्हाला तो नारळ फोडून प्रसाद म्हणून खायचा आहे किंवा विसर्जन करून द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पारायणाची मांडणी थोडक्यात सांगितली, पण डिटेलमध्ये कशी करायची अजून तुम्हाला नक्कीच नक्कीच सांगेल. त्याच पद्धतीने तुम्हाला या सात दिवसामध्ये वेश ओलांडायची नाहीये. वेश ओलांडायची नाही म्हणजे काय, बघा आता तुमचं तुम्ही मुंबईमध्ये राहता, मुंबईमध्ये राहता आणि नवी मुंबईला दुसऱ्या ठिकाणी म्हणजे ठाणे, पालघर या ठिकाणी तुमचं काम कुठेतरी आहे, म्हणजे जॉबला तुम्ही जाता, म्हणजे एक प्रकारे ही वेश ओलांडली गेली. तर वेश जरी ओलांडली गेली, कारण आपली ती रोजीरोटी आहे, आपण पोटा पाण्यासाठी काम करत आहोत, त्यामुळे जरी तुम्ही कामासाठी जात असाल तरी देखील तुम्ही जाताना आपलं पाणी, बाटली, डब्बा आपल्या सोबत ठेवायचा आहे. बाहेरचं पाणी देखील वर्ज्य आहे, आपल्याला परान्न वर्ज्य आहे, त्यामुळे वेश ओलांडली जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपण कामाला जातो मान्य आहे, त्यामुळे त्याचे काही टेन्शन नाहीये, त्याचं काही बंधन नाहीये आपल्याला कामाला जातो त्यामुळे ते वेश वेश ओलांडली जाते कारण आपण लांब कुठेतरी कामाला जात असतो. अशा वेळेस देखील नियमांच्या पालनामध्ये आपण जे काही ते करायचं. पण आमच्या घरातलं खूप जवळचं लग्न आहे, घरातलं लग्न आहे आणि मग मला जावं लागेल, मग मी काय करू काय करू, तर अशा वेळेस वेश ओलांडायची नाही, तर मग तुम्ही पारायणाला बसू नका. खूप जवळचंच लग्न आहे तर तुम्ही बसू नका. हा तुमच्या गावातच लग्न आहे आणि तुम्ही सकाळी जाऊन लगेच संध्याकाळी माघारी येत असाल, पारायण करून जात असाल तर तुम्ही ठीक आहे जाऊ शकता. पण लग्नात देखील तिथे गेल्यानंतर देखील तिथलं पाणी वर्ज्य आहे, तुम्हाला जेवण वर्ज्य नाही, कुठेच बाहेर काही खायचं प्यायचं नाहीये. तुम्हाला जे काही खायचं प्यायचं आहे, कुठेही तुम्ही प्रवास जरी केला तिथल्या तिथे तुमच्या गावातल्या गावात जरी, तर स्वतःच पाण्याची बॉटल, स्वतःच जे खायला भूक लागली तर खायला स्वतःच्या जवळ तुम्हाला बाळगायचं आहे. अशा पद्धतीने या छोटे छोटे नियम आहेत, या नियमांमध्येच बसूनच आपल्याला आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. कारण हे पारायण बघा साधं सुद्धा नाहीये, तुम्हाला देखील माहित आहे. गुरुचरित्र हे पाचवा वेद मानले गेलेलं आहे, त्यामुळे गुरुचरित्राला साधा सुद्धा ग्रंथ समजण्याची देखील चूक अजिबात करायची नाहीये.
तुम्हाला नियम समजलेच असतील. आज आपण नियम कोणकोणते पाळायचे हे पाहिलं आहे. त्याच पद्धतीने गुरुचरित्राचे अध्याय रोज किती वाचायचे, बघा रोज तुम्हाला अध्याय किती वाचायचे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी तुम्हाला दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी तुम्हाला बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय व सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. अशा पद्धतीने अध्याय तुम्हाला सात दिवस पठण करायचे आहेत. परंतु बघा कधी कधी असं होतं की आपण आता पारायण कोणत्या वेळामध्ये करायचं हे देखील नियमांमध्ये आपल्याला असायला हवं. पारायण बघा सुरुवात तुम्ही तीन साडेतीन पासून साडेतीन चार पासून सुरुवात करू शकता. म्हणजे कसं तुमचं सात पर्यंत अडीच अडीच तास तर जातोच, कमीत कमी अडीच ते तीन तास तुमचा पारायणाला जातो. तर या वेळामध्ये तुमचं पारायण कंप्लीट होऊ शकतं. आणि सकाळची वेळ ही खूप सुंदर व शुद्ध वेळ असते. म्हणजे यावेळेस कोणाचा का कालवा नसतो, मुलांची मुलांचा किलबिलाट नसतो, म्हणजे काहीच नसतं, फक्त शुद्ध वातावरण, शुद्ध हवा व पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकायला एवढंच असतं या हवेमध्ये. म्हणजे एक प्रकारे सात्विकता त्या हवेमध्ये देखील असते व सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावरती आपण पारायण केल्यामुळे त्याचं शुभ फळ देखील आपल्याला मिळत असतं. पण तरी देखील आम्हाला वेळ नाहीये, कोणाकोणाचे मिस्टर लवकर जात असतील पाचला, सहाला, सात पर्यंत, तर आपल्याला त्यावेळेस पारायणाला बसता येणार नाही, ते देखील खरं आहे. ते गेल्यानंतर तुम्हाला पारायण करायचं आहे. तर तुम्ही अ सकाळी साडेतीन ते सायंकाळी चार वाजेपर्यंत कधीही पारायण करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ आपल्या दत्त महाराजांच्या, आपल्या स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, त्यामुळे तुम्ही बारा ते साडेबारा ही वेळ वर्ज्य करायची आहे आणि तुम्ही अ पारायणाला बसायचं आहे. कधी कधी असं होते की लहान मुलं घरामध्ये आहेत, लहान मुलांना बघत बघत आपल्याला पारायण करायचं आहे, तर त्यांना पाहत पाहत जर पारायण करायचं असेल मग मधून उठलं तर चालेल का? बघा आपण दहाला सुरुवात केलेली आहे, पण आता बारा वाजायला आलेले आहेत, दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, तर या वेळामध्ये बारा ते साडेबारा या वेळामध्ये आपण पारायण करू शकत नाही. त्यामुळे तिथे बारा वाजता स्टॉप करून साडेबाराच्या नंतर तुम्ही चार वाजेपर्यंत कधी जरी वाचलात राहिलेले अध्याय तरी देखील चालतात. पण लहान मुलं असल्यामुळे उठावं लागतं, कधी कधी असं होतं. तर अशा वेळेस महाराजांना संकल्प ज्यावेळेस देणार आहात त्यावेळेस सांगायचं की लहान मुलामुळे किंवा वृद्ध घरात असतील तर त्यांच्या तब्येतीच्या काळजीमुळे मला एखाद्या वेळेस जागेवरून उठावं लागेल, तर त्यासाठी महाराजांना अगोदर क्षमा मागून घ्यायची आहे. जर घरामध्ये तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही एका मांडीत म्हणजे बसलेल्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण जेवढे अध्याय ज्या ज्या दिवसाचे दिलेले आहेत तेवढे अध्याय तुम्ही कंप्लीट करू शकत असाल तर तेवढे अध्याय तुम्हाला नक्कीच कंप्लीट करायचे आहेत, अर्धवट सोडायचे नाहीयेत. पण तुम्हाला सांगते बारा ते साडेबारा नंतर तुम्ही एकला जरी सुरुवात केली तर चार वाजेपर्यंत तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे तुम्ही तीन तासात त्या पारायण करू शकता. म्हणजे तुमच्या वेळेनुसार चार वाजेपर्यंत तुम्ही कधीही पारायण करू शकता. अशा पद्धतीने पारायणाचे हे नियम आहेत. आता नियमानेच तुम्हाला बघा आता एवढा मोठा व्हिडिओ झालेला आहे, मग अजून पारायणाचे अजून कशा पद्धतीने काय काय करायचं, हे सगळं खायचं काय काय नाही खायचं, हे सगळं वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मग तुम्ही प्रश्न विचारणारच नाही, तरी देखील एखाद्याची शंका असेल काही तर नक्कीच विचारायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.